हा, संजय सोनावले यांच्याकडून अर्जुन भोईरला 200 रुपयाचं बक्षीस. गाडीला बघा, माहितीवर लक्ष द्या हो. सुंदर गाडी पलते बघा, सुंदर गाडी पलते इकडे बादल आणि अर्जुनची गाडी. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद ओम साईराम प्रसन्न पंढरीनाथ जगन्नाथ फडके विगर पनवेल आणि टायगर गुरुनाथ शेठ फडके यांचा अर्जुन पाहिला. अर्जुन सोबत हरिया संदीप देसाई पालेगाव अंबरनाथकरांचा बादल पाहिला बिंदोरचे.